नमस्कार मंडळी, सोनूज ऑल इन वन चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर ह्यात आपण recipes, DIY, hairstyles, makeup अशा बरेच काही गोष्टी बघणार आहोत. तर आज आपण एक रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे आहे दाल तडका, हॉटेल style दाल तडका. तर त्यासाठी आपल्याला इन्ग्रेडियंट्स लागणार आहेत. जिरं लसूण मी ठेचून घेतलं आहे, एक छोटा मीडियम साईजचा कांदा घेतला आहे, एक मिरची, हिरवी मिरची स्लेट करून घेतली मधून आणि 2-4 कढीपत्त्याची पानं घेतली आणि कोथिंबीर गार्निशिंगसाठी, प्लस तडक्याला आपण एक सुकी लाल मिरची वरून तडका देण्यासाठी आपण घेतलेली आहे. आणि डाळ आपल्याला तुरीची डाळ घ्यायची आहे. तर मी ही 2 व्यक्तींना होईल अशी एवढी डाळ मी घेतली आहे की 2 व्यक्ती खाऊ शकतात एवढा तडका. बाकी मी आपले घरातलेच बेसिक मसाले घेतले आहेत, लाल तिखट, काळा मसाला, हळद आणि जिरे आणि मोहरी. तर सर्वप्रथम मी गॅस पेटवून घेते आणि आपल्याला आता आपला जो तडका आहे हॉटेल स्टाईल त्याला आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर ह्यात मी पहिल्यांदा मोहरी आणि जिरं टाकून घेणार आहे आणि ते तडतडून घेणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला जिरं आणि लसूण आपण त्याच्यात टाकूया. हे बघा, आता मी मोहरी टाकलेली आहे आणि ती चांगली तडतडली की मग आपल्याला जिरं लसूण टाकायचं आहे आपण ठेचून घेतलेलं. तर तडका म्हटलं तर आपल्याला आठवतं पहिल्यांदा ते हॉटेल. पण आता तडका खाण्यासाठी स्पेशली हॉटेलमध्ये जाण्याची गरज नाही, आपण घरीच तडका बनवून खाऊ शकतो आहे आणि तो सर्वांना, लहानांपासून मोठ्यांना सर्वांना आवडेल एवढा चविष्ट तो होतो. तर मी जिरं लसूण टाकून घेतलं आहे, कढीपत्ता टाकला आहे आणि एक मीडियम साईजचा कांदाही मी तेलात परतून घेतला आहे. आणि त्यानंतर मी आपले अर्धा अर्धा चमचा जे घरातले मसाले मी तुम्हाला सांगितले, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा काळा मसाला, तोही मी त्याच्यात टाकला आहे. वरून डाळ टाकली आहे आणि थोडं पाणी घालायचं आहे आपल्याला, एक अर्धा कप. जास्त पाणी घालायचं नाही किंवा आपल्याला तो दाटसरच ठेवायचा आहे. त्याच्यात मी कोथिंबीर गार्निश करून टाकली. एक उकळी आल्यानंतर माझ्याकडे बटर होतं तर मी त्याच्यात बटर पण घातलेलं आहे. तुम्ही तूपही घालू शकता बटरच्या ऐवजी. तर मी छान त्याला उकळून घेतलेलं आहे. दाटसर झाला आहे बघा मस्त तडका आपला. आणि आपल्याला आता याला तडका द्यायचा आहे वरून. तर मी तडका पॅन ठेवून घेतला आहे गॅसवर. त्यात मी 2 पळी तेल घातलेलं आहे तडक्यासाठी. आता त्याच्यात आपण तूपही घालू शकतो आपण तडक्यासाठी, ठीक आहे. पण मी तेलच घेतलं आहे कारण मी बटर ऑलरेडी घातलेलं आहे त्यात. आता मोहरी मी टाकणार आहे, ती चांगली तडतडली की जिरं मी टाकणार आहे तडक्याला. आपण बारीक लसूणही आपण चिरून त्याच्यात घालू शकताय. जिरं टाकल्यानंतर मी कढीपत्ता पण टाकणार आहे. आपण ऑप्शनल आहे तो, कारण आपण ऑलरेडी घातलेला आहे. लाल सुकी मिरची घातली मी त्याला आणि लाल तिखट टाकलं आहे थोडंसं, कारण त्याला लाल कलर येण्यासाठी. आणि लगेच तडका आपल्याला डाळीत टाकून घ्यायचा आहे आणि 2 सेकंद आपल्याला झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून तो तडक्याचा स्वाद आहे तो पूर्णपणे त्या डाळीत उतरतो. आणि मी आता हे बघा सर्व करते आहे मस्तच. तर हॉटेल स्टाईल तडका आपला रेडी आहे. तो आपण कशासोबतही खाऊ शकतो आहे. भातासोबत अप्रतिम लागतो, चपातीसोबत, भातासोबत, तुम्ही कशासोबतही हा एन्जॉय करू शकतायत. तर आपला दाल तडका रेडी आहे. नक्की करून बघा, सर्वांना आवडेल. आता हॉटेल स्टाईल तडका घरीच. धन्यवाद. Thanks for watching. आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.